आहे दर्यापूर मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे आमदार जे दर्यापूर मतदारसंघातून गजानन लवटे हे आमदार झाले असून विधान भवन नागपूरमध्ये आज आले होते. काय म्हणजे सभागृहाचं कामकाज आणि आपल्या काही समस्या आहेत ते काय?
सभागृहाचं कामकाज तर व्यवस्थित चालू आहे. आता अ, समोरचे अ, जे लोक आहे विधानसभेमध्ये ते सगळ्यात म्हणजे बहुमतानी आहे, पण आमची मागणी, आमचे मान्य मागण्या या त्या अध्यक्ष महोदय ऐकून घेत आहेत. मी कालही माझे मुद्दे मांडले. माझ्या दर्यापूर आणि अंजनगाव मतदारसंघातली म- मतदारसंघातला अ, शेतकऱ्यांचा मुद्दा मांडला, अ, जो सोयाबीनचा मुद्दा आहे, कपाशीचा मुद्दा आहे, हे अ, मुद्दे मांडले आणि अ, जे वन्य प्राण्यांपासून जे शेतकऱ्यांचं नुकसान होते, त्यांचे अ, शेतीचं नुकसान होते, परिणामी जीविताचं जीविताचं नुकसान होते, तर त्यांना अ, त्याबद्दल अ, मागणी मांडलेली आहे आणि तिथं अध्यक्ष महोदयांनी मंजुरी केलेली आहे. तर अ, अशा बऱ्याचशा मागण्या आहेत आणि आज अ, मी म- सभागृहात मागणी ठेवलेली आहे अ, व्याप आपल्या क्रीडा संकुलांची, की जेणेकरून आपल्या आर्मीमध्ये जे पोलीस भरतीसाठी, आर्मी भरती भरतीसाठी जे मुलं जातात त्यांना अ, एक क्रीडा संकुलाची खूप गरज आहे, कारण ते रस्त्याने किंवा रोडने, असे डांबरीकरण रोडने म्हणा की कॉन्क्रीट रोडने म्हणा, ते धावतात त्यावेळेस अपघात होण्याची खूप मोठी शक्यता असते आणि असे अपघात दर्यापूर मतदारसंघात आणि अंजनगाव आणि दर्यापूर मतदारसंघात भरपूर झालेले आहे, जीवितहानी झालेली आहे. तर अ, जर क्रीडा संकुलन झालं तर त्यांना खूप मोठी मदत होईल. ते तिथं आपला व्यायाम करतील, तिथं ते धावण्याच्या जे त्यांच्या जे ऍक्टिव्हिटी आहे ते करतील आणि एक आपल्या म, जे सिनियर सिटीजन आहे ते लोकांना फिरण्यासाठी चांगली सुविधा होईल. आणि याच्यासाठी नगरपालिकेने जागा मंजुरात केलेली आहे दोन हजार चौदा मध्ये, दोन हजार चौदा ते दोन हजार तेरा मध्ये मंजुरात झालेली आहे, त्यावर मी हे केलेलं आहे.
ज्या प्रकारे नगरपालिका दर्यापूरचा दर्जा वाढलेला आहे, जो जो वर्ग वाढलेला आहे, अ ब क दिलेला आहे, असं वाटतं की अंजनगावचा सुद्धा इतका मोठा व्याप होत आहे, शहर शहर वाढत आहे, जनता वाढत आहे, क्षेत्र वाढत आहे, कुठेतरी आता तो दर्जा कुठेतरी अ किंवा ब मध्ये किंवा शिफ्ट करायला पाहिजे.
हो, येईल ना, येईल ना, कारण की ब- आता लोकसंख्या वाढत आहे आणि अंजनगाव नगरपालिका आणि अ, दर्यापूर म- नगरपालिका दोन्ही नगरपालिका आहे आणि अंजनगावची लोकसंख्या वाढत आहे, दर्यापूरची लोकसंख्या वाढत आहे, त्यामुळे अ, दर्जा वाढ होईल ना.
शेवटचा प्रश्न, लवटे साहेब काय म्हणतात तुम्ही, पाणीशेतीचा तो जो क्षेत्र आहे, पाणीशेतीवाल्याचे सुद्धा प्रश्न खूप आहे.
पानशेतीचा प्रश्न म्हणजे मी आता आमचे जे बाळीबंधू लोक आहेत, जे त्यांचा पान पिपरीचा एक महत्वाचा विषय आहे आणि केळीचा महत्वाचा विषय आहे त्यांचा. आणि जे पान अ, आमच्या इकडे जे बनते, जे पान पान पिपरी म्हणतो, पान पिपरी हा एक औषधाचा भाग आहे आणि पान म्हणजे आमच्या इकडे पानाचा व्यवसाय भरपूर प्रमाणात असतो आणि बागायती शेती ही अंजनगाव सुर्जी मध्येच आहे. दर्यापूरमध्ये खारपट्टा असल्यामुळे तिकडे अ, तो प्रॉब्लेम आहे आणि बागायतदाराच्या विषयी त्यांचंही चांगले संधी मिळावा, त्यांनाही भाव मिळावा यासाठी प्रयत्न करतो.
ज्या प्रकारे दर्यापूरमध्ये पाणी पुरवठा आहे, पाणी कमी पडत नाही, म्हणजे उन्हाळा असतो कोणताही ऋतू असलो.
परंतु तोच थोडासा पाण्याचा प्रश्न कधी कधी उन्हाळ्यात अंजनगावला पडतो, त्यासाठी
काय होते, जी या उपाययोजना जी झालेली आहे ती म्हणजे असे इलेक्ट्रिकवर या कशावर झालेली नाही आहे, ते डायरेक्ट बस, त्यामुळे कुठं कुठं अं, पाण्याचा पाणी पोचते आणि कुठे पोचत नाही.
गुरुत्वाकर्षण.
आणि आता कुठे कुठे तुम्हाला माहिती आहे की ते मशीन लावले जातात, त्यामुळे कमी जास्त होऊ शकते.
आपल्यासोबत दर्यापूर मतदारसंघाचे आमदार गजानन लवटे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न त्यांनी सभागृहात आज मांडले आहेत. विशेष म्हणजे आज विधिमंडळाच्या कामकाजामध्ये आज स्टॅम्प जो आहे पाचशे रुपयाचा स्टॅम्पचा बिल पास झालेला आहे. यानंतर शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर कोणताही करारनामा करता येणार नाही, त्यासाठी पाचशे रुपयाचा स्टॅम्प हा वापरावा लागणार. विशेष म्हणजे गजानन लवटे यांनी शेतीमालाला भाव मिळण्यासाठी, शेतकऱ्याचं सोयाबीन असो, शेतकऱ्याची कपाशी असो, यांना भाव मिळण्यासाठी प्रश्न उचललेले आहे. पिपरी जे पानशेती करणारे जे शेतकरी आहेत त्यांचे सुद्धा प्रश्न इथे मांडले आहेत.